शासनाने मराठा आंदोलकांना मुंबईला ट्रॅक्टर आणण्यासाठी बंदी घातली, त्याच नोटिसासुद्धा दिल्या. परंतु latur जिल्ह्यातील कोतल शिवणी येथील एक 50 मराठा बांधव जे म्हशीवरती मुंबईला जाण्यासाठी तयार आहेत, ते तत्पर आहेत. त्यांच्याशी संवाद साधून त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते समजून आपण घ्यायचा प्रयत्न करू. सोशल मीडियावरती हा सध्या प्रचंड प्रमाणामध्ये हा व्हिडिओ व्हायरल आहे आणि मराठा बांधव म्हशीवरती मुंबईला निघालेले आहेत. बोलकं असे उदाहरण आहे. सरकारनं कितीही अडवलं तर ते शेवटी ती मुंबईला पोहोचतील अशी लक्षणं दिसत आहेत.
काय मामा कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो जाऊ नका हो तुम्ही मुंबईला, तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो तब्येत नसली तर का करणार, शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपणाला.
हा? आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा, मग आता किती जण निघाला हो?
हा, अशा 50 म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतशिवनी.
आय आता इथून तर आता 500 किलोमीटर तुम्हाला mumbai पडते बघा.
500 पडू ना 1000 पडू, आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार.
संडासची तुमची सोय वगैरे,
शासन करेल की संडासची सोय, म्हशीची आमची
तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
जेवणाची सोय वाटणं देईल ते खायचं, म्हशीला काही उरलेलं चारायचं, सांच्याला दूध काढून खात राहायचं आणि चालतं राहायचं.
म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही.
मग दुधावर जाणार हे मराठी, कुणबी मराठी आहे.
हा
हा
बघा मग बा जावा या, जाऊन या, सुखरूप या, काही उद्रेक मतर करू नका.
हा, जाणार तर आहोत आम्ही. हा हा, जाणार तर आहोत. काही काही करत नाही.
हा, शांततेनं जावा.
आमचं आंदोलन शांततेचंच आहे. jarange दादानं आम्हाला सांगितलेलंच आहे.
म्हणजे कोतल शिवणीमधून किती जण आहो तुम्ही
आम्ही कोतशिवनीमधून आम्ही 50 ते 60 जण आहोत जाणारे.
जाणार आहे? सारे laturमध्ये एकत्र होणार तुम्ही आणि laturहून जाणार.
हा, laturमध्ये एकत्र होऊन हा जाणार, सगळे जाणार, म्हशी घेऊनच जाणार. बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमच्या.
ठीक आहे मग या, जाऊन या.
हा, बघू शासनाचं आमचं काय ते आता म्हशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्यावर.
हो ठीक आहे, ठीक आहे, या जाऊन या.